सांग पटवून देऊ कसा मी, सांगतो या जगाला असा मी. सांग पटवून देऊ कसा मी, सांगतो या जगाला असा मी. लाटा उसळून येतात दारी, नाही केली कधी मी लाचारी. लाटा उसळून येतात दारी, नाही केली कधी मी लाचारी. सुख दुःखाच्या वाटेवरती नाही ठेवली कधी उधारी. सुख दुःखाच्या वाटेवरती नाही ठेवली कधी उधारी. दोष देऊ कसा मी स्वतःला, दोष देऊ कसा मी स्वतःला, पाहणाराला दिसतो जसा मी. दोष देऊ कसा मी स्वतःला, पाहणाराला दिसतो जसा मी. सांगतो या जगाला असा मी, सांग पटवून देऊ कसा मी. स्वार्थ शिवला कधी ना मनाला, दुःख सांगू कसे मी कुणाला. स्वार्थ शिवला कधी ना मनाला, दुःख सांगू कसे मी कुणाला. कोणी तुटले जरी रे मनाने, घेण नसतेच काही जनाला. कोणी तुटले जरी रे मनाने, घेण नसतेच काही जनाला. आज नजरेत मी रे कुणाच्या, आज नजरेत मी रे कुणाच्या, जरी ठरलो य पोकळ भुसा मी. आज नजरेत मी रे कुणाच्या, जरी ठरलो य पोकळ भुसा मी. सांगतो या जगाला हसा मी, सांग पटवून देऊ कसा मी. सांगतो या जगाला हसा मी, सांग पटवून देऊ कसा मी. वाट काटेरी तुडवून जातो, गाणं जगण्याचं प्रमोद गातो. वाट काटेरी तुडवून जातो, गाणं जगण्याचं प्रमोद गातो. ऊन सारून यातनांचे, सुख सावली स्वप्नात पाहतो. ऊन सारून यातनांचे, सुख सावली स्वप्नात पाहतो. भासतो या रे का माणसांना, भासतो या रे का माणसांना, फाटलेला उगाचच खिसा मी. भासतो या रे का माणसांना, फाटलेला उगाचच खिसा मी. सांगतो या जगाला असा मी, सांग पटवून देऊ कसा मी. सांगतो या जगाला असा मी, सांग पटवून देऊ कसा मी. सांगतो या जगाला असा मी? सांग पटवून देऊ कसा मी?